दहा फेब्रुवारी अखंड समाधानाचा मार्ग नामस्मरण वृद्धांना उपदेश. अखंड रामसेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची माऊली. स्वार्थरहित रामसेवा याहून दुजा लाभ न जीवा. वाचेने भगवंताचे नाव कायेने भक्त भगवंत सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण. याहून अन्य सेवा कोणतीही नाही जाण. जे जे दिसते ते ते नासते. हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तते. तैसी तुम्ही आता वागा जा जगात मुलाबाळा सांभाळून राहावे. प्रपंचात उदास न व्हावे. प्रपंचाची उपाधी आता मनात न आणावी. उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला. उपाधीत राहिला परी चित्ताला न वास दिला. ऐसे ठेवा मनी राम आणावा ध्यानी. आता यापरते हित नाही दुसरे जगात. हा माझा बोल न मानावा फोल. आता रामा तुझा झालो कर्तेपणातून मुक्त झालो. ऐसे आणावे मनात शक्य तितके राहावे नामात. याहून दुसरे न आणावे मनात. लौकिकातील मानापना यांचे सोडावे उदक. ध्यानी आणावा रघुनंदन एक. बायको मुलाबाळात राहावे. चित्त रामाकडे ठेवावे होईल तेवढे नाम घ्यावे. अंतरी परमात्मा त्यास ठेवून साक्ष भावे भजावे रघुनाथास. न सोडावा मनाचा धीर मागे आहे रघुवीर. वृद्धापण आले शरीर क्षीण झाले तरी आपण अभिमान घेऊनच राहिले त्यास सोडावे दूर. प्रपंचात वृद्धपणी न पहावे मुलास मार्ग दाखवून सुखी राहावे. औषध पथ्यपाणी सांभाळावे पण दुःखी कष्टी कधी न व्हावे. शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती क्षीण नाही बनली. जोवर देहाची संगती तोवर मी माझी निवृत्ती. आता वृत्ती राखावी रामापाशी दुजी उठी न द्यावी त्यापरती. आजवर जे जे घडले ते प्रापंचिक परमार्थिक असो भले ते रामकृपेने झाले हे ठेवावे चित्ती. आता न सोडावा रघुपती वयोमानाने शरीर होते क्षीण. वागणे आहे फार जपून देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून राहणे हे बरे. आता आपण झालो शरीराचे अधीन हे वयोमानाने दृश्य भासत तरी भाव ठेवा रामापायी. ज्याला क्षीणता कधी आली नाही चित्ती राखावे समाधान. आनंदाने संसार करावा जाण. समाधानाचे करावे जतन ते नसावे कशावर अवलंबून. लाभ हानीत न गुंतवता मन राखता येईल समाधान. समाधानाला अडवणूक जाण माझा मीच आपण. देहाचे भोग ठेवावे देहाचे माथी समाधानात राखावी वृत्ती. सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम. मग काळजीचे उरले नाही काम. हे सर्व जुळते म्हणता राम राम तरी सर्वांनी घ्यावे रामनाम. व्हावे परमात्म्याचे आपण कृपा करील रघुवीर. श्रीराम श्रीराम श्रीराम.